नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर मी आज मस्तपैकी गावाकडच्या पद्धतीने ताकाची कढी बनवणार आहे आणि थंडीमध्ये त्वचेची कशी काळजी घ्यावी हे सुद्धा सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी ताकाची मस्त कढी बनवणार आहे. त्यासाठी मसाला बनवायचा आहे. मसाला बनवायला साहित्य काय घेतलंय? हिरव्या मिरच्या घेतल्यात, पाच सहा हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतल्यात, कोथिंबीर घेतली, खोबरं किसून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतल्यात. आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. घरच्या ताकाची कढी खायला मस्त लागते. त्यानंतर आता एक चमचाभर मीठ घालणार आहे. मी मोठं मीठ वापरते. असं मोठं मीठ वाटणामध्ये घातलं की मिरच्या अगदी बारीक वाटल्या जातात आणि वाटण पण बारीक तयार होतं. आता हे वाटण पाणी न घालता मिक्सरला बारीक वाटून घ्यायचंय. बघा, असं चांगलं बारीक वाटून घेतलंय. आता कढी बनवायसाठी कढई चांगली कडकडीत गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये तेल घातलंय. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की एक चमचाभर मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडायला लागली की अर्धा चमचा जिरं घालायचंय. त्यानंतर लगेच आपण वाटून घेतलेला मसाला घालायचा आहे. चार पाच कढीपत्त्याची पानं घालायच्यात आणि हा मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. आपण वाटणात कढीपत्ता का घातला होता, तर आपण असा फोडणीमध्ये वरून कढीपत्ता घातला की कढीपत्ता खाल्ला जात नाही, तो बाहेर काढून टाकला जातो. वाटणामध्ये कढीपत्ता घातला की कढीपत्ता खाल्ला जातो आणि आपल्या कढीला किंवा भाज्यांना चवसुद्धा खूप छान येते. कढीपत्त्यामध्ये भरपूर कॅल्शियम असतं, त्यामुळे भाज्यांना वाटणामध्येच कढीपत्ता घाला. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आणि ठसका येईपर्यंत भाजून झाला की लगेच याच्यामध्ये पाव चमचा एवढी हळद घालायची.
हळद थोडीशी या मसाल्यामध्ये भाजून घ्यायची. आणि आता लगेचच आपल्याला याच्यामध्ये ताक घालायचंय. थंडीच्या दिवसामध्ये ताक अजिबात आंबट नसतं, उन्हाळ्यामध्ये ताक आंबट असतं. जर तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये ताक हलवताना गरम पाणी वापरलं तर मग ताकाला आंबटपणा येतो. थंड पाणी वापरलं तर ताकाला आंबटपणा येत नाही. आता याच्यामध्ये लिंबा एवढा चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ घातला की आपली कढी खायला किंवा प्यायला खूप छान लागते. आंबट गोड अशी या कढीची चव येते. आमच्यात तर कढी खायलासुद्धा आवडते आणि प्यायलासुद्धा आवडते. त्यामुळे मी नेहमी जेव्हा जेव्हा ताक करते ना तेव्हा तेव्हा कढी बनवते. आता ही कढी मीडियम गॅसवर पाच ते सहा मिनिटे आपल्याला छान अशी उकळवून घ्यायची, म्हणजे कढी अतिशय सुंदर लागते. कढी उतू येऊ नये म्हणून याच्यामध्ये अशी पळी ठेवून द्यायची, म्हणजे कढी उतू येत नाही. आणि काही जणांचं असं म्हणणं असतं की कढीला मोहर आला की कढीचा गॅस बंद करायचा, पण तसं नाही. कढीला फक्त मोहर आला म्हणजेच अशी कढी फेस येऊन फुगू लागली की बंद करायची, पण तसं केल्याने कढी चांगली लागत नाही. कढीला छान उकळवून घ्यायची, तीन चार मिनिटे तरी कढी उकळवून घ्यायची, म्हणजेच कढी खायला छान लागते आणि कढी उतू जाते. त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा. पाच ते सहा मिनिट ही कढी छान अशी उकळवून घेतली. आता गॅस बंद करते. बघा काय मस्त आपली कढी तयार झाली. घरच्या ताकाची कढी खायला एवढी भारी लागते ना, काय विचारूच नका. कढी बघूनच असं झालंय कधी कढी खाईन, एवढी सुंदर कढी तयार झाली. थंडीच्या दिवसात चेहऱ्याला, हाताला, पायाला जर तुम्ही रोज हे लावलं तर तुमचा चेहरा, हात, पाय अजिबात फुटणार नाहीत. फरक तुम्हाला लगेच दिसून येईल. आपण थंडीच्या दिवसात हातपाय फुटलेत म्हणून बॉडी लोशन लावतो, वॅसलीन लावतो, पण त्याचा तात्पुरता इफेक्ट आपल्याला दिसून येतो. पण हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला याचा चांगला इफेक्ट दिसून येईल. तर इथं मी घेतलंय गुलाबजल. गुलाबजल आपल्याला घ्यायचंय.
आणि एक चमचाभर हळद घ्यायची. हळद घरची असावी बरं का, बाजारातली नसावी. मार्केटमधली हळद डुप्लिकेट असते, त्याच्यामध्ये केमिकल असतात. घरची हळद ओरिजिनल असते. माझ्या माहेरी भावाकडे हळदीची शेती असते, त्यामुळे आम्हाला घरची हळद दरवर्षी असते. आता आपल्याला हे छानपैकी हाताला पायाला लावायचं. हळदीचा गुणधर्म तर सगळ्यांनाच माहीत आहे. हळद आयुर्वेदिक आहे आणि हळदीमुळे त्वचेला छान चमक येते. हे जर तुम्ही दररोज झोपताना हाताला, पायाला, चेहऱ्याला लावलं ना तर हात पाय चेहरा फुटणार नाही आणि मस्त ग्लो सुद्धा येईल, त्वचेवर छान चमक येईल. कुणाकुणाला हळद उतते तर तुम्ही एकदा लावून बघा. जर तुम्हाला हळद उतत असेल तर मग तुम्ही हळदीऐवजी गुलाबजल आणि ग्लिसरीन दोन्ही मिक्स करून झोपण्याआधी हातापायाला, चेहऱ्याला लावा. बघा तुम्हाला फरक स्वतःला लगेचच समजेल. याच पद्धतीने चेहऱ्यावर सुद्धा लावायचे. तुमची कोरडी त्वचा असू द्या किंवा तेलकट त्वचा असू द्या, फरक तुम्हाला उद्या सकाळच बघायला भेटेल. याच पद्धतीने पायाला सुद्धा लावून घ्यायचे.
नक्की करून बघा. तर पुन्हा भेटूया असेच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.